आपण रिजन वाईज जाऊ, कोणाला किती जागा जाऊ शकतात, कोणाला किती, कुठल्या पक्षाला किती जागा मिळू शकतात बघा येते.
ठीक आहे, ठीक आहे, मी येतो, पण या एक्झिट पोल मधून जी माहिती समोर येते विशाल,
हा, ती माहिती जी ती आपण जाणून घेऊयात. यामध्ये जर आपण पाहिलं तर एक्झिट पोलनुसार शिंदेच्या गटाला जे आहे शिवसेनेला फक्त 3 ते 6 जागा मिळण्याचा अंदाज आहे.
नाही,
शिंदेना 11 ते 6, ठाकरेंच्या जागांना आणि शिंदेना आपण
ठाकरेंच्या शिवसेनेला 3 ते 6 जागा मिळण्याची शक्यता आहे, पण भाजपच्या सोबत गेलेल्या शिंदेंना मात्र लॉटरी लागू शकते.
शक्यता आहे.
11 ते 13 जागांवर त्यांचे खासदार निवडून येऊ शकतात. 15 जागांपैकी जर 11 ते 15, तर याचा अर्थ असा आहे की शिंदेंचा फायदा झालेला आहे भाजपसोबत जाऊन, शिंदेंना लॉटरी लागलेली आहे.
एक्झिट पोलनुसार
केशव उपाध्यजी ते आले तुमच्यासोबत, तुमचाही फायदा झाला आणि त्यांचाही फायदा झाला, दोघांचाही बरं झालं.
असं आहे, विकासासाठी जे जे सोबत येतील, आता विकास लवंडे नाही येणार मला माहिती आहे, पण या देशाच्या विकासासाठी जे जे सोबत येतील,
<laughs> हे ऑफर आहे का तर मी त्यांना विचारतो, हे ऑफर असेल तर लगेच विचारतो मी त्यांना.
असं आहे, विकासासाठी माझं वाक्य अगदी स्पष्ट आहे, या देशाच्या विकासासाठी जे जे सोबत येऊ इच्छितात त्यांचं आम्ही नेहमीच स्वागत केलं आहे.
हा,
बर
हा त्यातला मुद्दाच नाही त्याच्यामध्ये. दुसरं त्यातलं असं आहे की या ठिकाणी निवडणुका या कुठल्या मुद्द्यावर होणार, महाराष्ट्राच्या विकासावर का खोट्या सहानुभूतीवरती, रडकथांवरती होणार, हा प्रश्न होता. आणि महाराष्ट्रातल्या जनतेने उत्तर दिलं आहे की आम्ही विकासासाठी मतदान करणार, आम्ही मोदीजींना मतदान करणार, हे उत्तर दिलं आहे. आणि त्यामुळे आज एक जी दिसतंय की भारतीय जनता पार्टीच्याही जागा भरपूर आहेत, त्या चांगल्या परिस्थितीत येत आहेत आणि जोडीला एकनाथ शिंदेच्या जागा, शिवसेनेच्या जागा या तितक्याच येतील. मगाशी आमच्या मित्रांना तुम्ही भरपूर करतो की तुम्ही काय अजित पवार गटाला काही फार मिळत नाही. मी तुम्हाला नक्की सांगतो की ज्या जागा त्या जिंकतायत त्या आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत 4 तारखेला, तर राष्ट्रवादीला सुद्धा तेवढ्याच चांगल्या जागा मिळताना दिसतील, जो आकडा आज तुमच्या ह्याच्यात एक्झिट पोलमध्ये येत नाही.
विलास, मला प्रशांत पवारांना एक प्रश्न विचारायचा आहे. प्रशांत पवारजी, ज्या 10 ते 11 जागा शिंदे गटाच्या निवडून येत आहेत, जे समोर येते एक्झिट पोलमध्ये जो अंदाज व्यक्त होतोय त्यामध्ये यवतमाळ वाशिमची जागा आहे का? कारण तुम्ही थोड्या वेळापूर्वी म्हणालात की त्या जागेबद्दल तुम्ही साशंक आहात, तुम्हाला गॅरंटी वाटत नाही.
नाही, मी जे आहे ते खरं सांगतो, कारण की आम्ही जेव्हा ह्या सगळ्या जागेंवर गेलेलो होतो त्यामध्ये आम्हाला अजूनही 60-40चा त्याच्यामध्ये फरक आहे, याच्यात काही वाद नाही आहे. कारण की तिथे एक थोडा अपप्रचार वेगळा झालेला होता, पण तरी देवेंद्रजींनी खूप काही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. पण शेवटच्या क्षणी असं वाटतं की एकाच वेळेस ते झालं तर विदर्भातल्या 10च्या 10 जागा या
बरं, पण प्रशांत
मला एक सांगा ना प्रशांत पवारजी की भावना गवळींनी 25 वर्ष तिथे खासदार राहणं, तिथे त्यांनी वेगवेगळे प्रश्न न सोडवणं, हे आता उभ्या असणाऱ्या उमेदवाराच्या वाटेला नकारात्मक स्वरूपात आलं असं तुम्हाला वाटतं का?
मिळतील याच्यात काही वाद नाही, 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 बिलकुल तसं काही नाही आहे. मी तुम्हाला अजूनही सांगतो की यवतमाळची जी निवडणूक संजय राठोड साहेबांनी सुद्धा आपल्या हातात घेतलेली होती आणि जे ओरिजिनल शिवसैनिक आहे ते शिवसैनिक सुद्धा आज शिंदे साहेबांबरोबर होते. त्यांच्या तिथे सभा झाल्या, सगळ्या झाल्या. जसं लोक म्हणत होते रामटेक करता, पण रामटेकमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा ग्रुप आणि स्वतः शिंदे साहेबांचा ज्या पद्धतीनं प्रचार केला की म्हणजे पारवेंचा, तर तुम्हाला मी सांगतो पारवे सुद्धा असं नाही की एखाद लाख मतांनी निवडून येतील.
बर,
ठीक आहे,
पहिले तर काही
ठीक आहे, ठीक आहे,
ठीक आहे.
लोकांनी तर त्यांना
ठीक आहे.
पण
जाता जाता
निषेध केला.
एक गोष्ट आहे, महायुतीमध्ये भाजपचा फायदा झाला, शिंदेच्या शिवसेनेचा खूप फायदा होताना आपल्या एक्झिट पोलमध्ये दिसतंय, पण त्या मानाने त्यांचा तेवढा काही फायदा दिसत नाही.
विकासजी, हा हा
पण त्यांना अजून आशा आहे 4 तारखेमध्ये.
हो,
नाही, नाही, आमचा एकच खासदार होता, एक खासदाराच्या ठिकाणी आम्हाला 4 खासदार मिळाले, 3 तर प्लस झालो ना आम्ही.
रायगड पडणार, रायगड पडणार.
नाही हो, तटकरे साहेब पडूच शकत नाही काही.
बर बर, ठीक आहे.
ठीक आहे, 4 तारखेला आपल्याला ह्या स्टुडिओमध्ये भेटायचं आहे, पण आता तुम्ही या चर्चेमध्ये
हो, लक्षात ठेवा,
बर बर,
सहभागी झालात.
तटकरे साहेब पडतात.
जाता जाता विकासजी, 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 जाता जाता थोडक्यात 30 सेकंद.
नाही, मुद्दा असा आहे की भारतीय जनता पार्टीचे विकासाचं राजकारण, विकासाचं राजकारण म्हणतात, कुठला विकास यांनी केला? दरडोई विकास वाढलेला नाही, दरडोई उत्पन्न आपल्या देशात कोणाचंही वाढलेलं नाही. देशाचं कर्ज 2014ला 54,000 लाख कोटी होतं, आता 205 लाख कोटी झाले.
नाही नाही विकासजी, माझा प्रश्न होता शिंदे गटाला
देशाचं कर्ज वाढलं, बेरोजगारी वाढली, कुठला विकास यांनी केलाय?
कर्जाचा नाही यांना काय संबंध आहे
त्यामुळे
10 ते 11
हो?
तुमचे एक्झिट पोलचे सगळे अंदाज चुकणार आहेत, एक्झिट पोलचे सगळे अंदाज चुकणार
जागा हे पटतंय का तुम्हाला? शिंदे गटाला 10 ते 11 जागा
नाही, ते सांगताय सगळे अंदाज चुकून.
आहेत, हे मला या निमित्ताने सांगायचंय. 2 तारखे आपले 4 तारखेला जो काही निकाल येणार आहे हा एक्झिट पोलला धक्का देणारा असणार आहे.
बर,
आणि तुमचा पंतप्रधान कोण?
आमचा पंतप्रधान, आपल्याकडे अध्यक्ष लोकशाही नाहीये, संसदीय लोकशाही आहे. भारतीय जनता पार्टीकडे मोदी हे अध्यक्ष लोकशाहीचे उमेदवार आहेत.
अहो, त्यांचा पंतप्रधान राहू शकत नाही ना.
अहो,
आपल्याकडे संसदीय
त्यांचे एवढे ग्रुप
आता झालं ना,
लोकशाहीमध्ये
आहे, ते
निवडणुकीच्या नंतरच निवडतात ना.
जेव्हा खासदार
अहो
आत्ताच
आता खासदार
निवडून येतात,
आता डिक्लेअर करा,
निवडून आल्यावर ते निवडतील ना पंतप्रधान.
विलासजी ऐका, संसदीय लोकशाही पद्धती समजून घ्या,
आता सांगायला पाहिजे तुम्ही.
नाही नाही, आताच बघा पंजाबमध्ये अरविंद केजरीवाल काँग्रेसच्या विरोधात आहे, त्या ममता
माध्यमांची सुद्धा जबाबदारी आहे. आपल्याकडे अध्यक्ष लोकशाही नाही, आपल्याकडे संसदीय लोकशाही पद्धत आहे.
पण
डॉक्टर बाबासाहेब
बॅनर्जी आहे, ममता
विकासजी, निवडणुकीनंतर
आंबेडकरांनी संसदीय
बॅनर्जी तिथं आहे.
सांगायला का? निवडणुकीनंतर निवडावं लागेल ना आता.
लोकशाहीमध्ये जो पद्धतीने निवडून येतात त्यांचा नेता ते ठरवतात, निवडून आलेले लोक.
नाही नाही, ते अहो
अहो पण निवडून आल्यानंतर
त्यामुळे तुम्ही अध्यक्ष लोकशाही संसदीय लोकशाहीची गल्लत करू नका.
ते कोणालाच ऐकणार नाही. ते काँग्रेसचा नेता फायनल आहे राहुल गांधीजी, आणि खरगेंची
आपल्या देशात लोकशाही मारू नका, लोकशाही जिवंत ठेवायची.
कोण विकासजी, कोण?
ताकद नाही, ते भलेही अध्यक्ष असते ते राहुल गांधीचंच नाव घेत.
राहुल गांधी, सोनिया गांधी,
अहो सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक
आपल्याकडं लोक निवडून
शरद पवार, कोण नेमकं?
सांगतो,
संजय राऊत राहुल गांधी वकिली करून
ते लोकप्रतिनिधी त्यांचा नेता निवड करतात. ही पद्धत आहे 75 वर्ष.
राहिले.
फक्त भारतीय जनता पार्टीला ती पद्धत
अहो विकासजी, काय तुम्ही बोलताय
संजय राऊत
मान्य नाही.
आता?
राहुल गांधीची वकिली
ठीक आहे,
ते अध्यक्ष निवडीच्या
करत आहेत.
निवडणुकीच्या आधी
पद्धतीने
अहो,
तुम्ही म्हणा, पण आता निवडून
इकडे चालतात.
संजय राऊत तर नेता तुमचे उद्धव
आल्यावर खासदारांना नेता निवडावं लागेल ना.
संसदीय लोकशाही आणि अध्यक्ष लोकशाहीतला फरक लक्षात घ्या.
ठाकरे आहेत ना, त्यांची वकिली सोडून काँग्रेसची वकिली करत आहेत.
गंधवाले,
म्हणजे किती भयंकर काम झालं, तुम्ही विचार करू शकता का?
गंधवाले, तुम्ही अध्यक्ष लोकशाही बघा, फुले शाहू आंबेडकरांचा विचार बघा काय गंधवाले तुम्हाला कळतो का बघा.
अहो, वकिली कोणाची करायची असते? हा, ती वकिली सोडली तर राहुल गांधीची वकिली करून राहिले. हा, तुम्हाला अधिकार कोणी दिला?
गंधवाले, तुम्हाला फुले शाहू आंबेडकरांचा विचार माहिती आहे का?
ज्या पक्षाने तुम्हाला राज्यसभेवर
बरं ठीक आहे, असो,
ठीक आहे,
पाठवलं, ज्या पक्षाच्या
वादविवाद होत राहतील, शेवटी
ठीक आहे
नेत्याची वकिली सोडून
राजकारणात मतभेद असू शकतात
विशाल, दावे
तुम्ही राहुल गांधीची वकिली करून
पण मनभेद नाही.
प्रतिदावे सुद्धा होत राहतील, दावे प्रतिदावे होत राहतील.
होत राहतील, होत राहतील. हा.
आम्ही जरी हा एक्झिट पोल आहे हे सांगतोय, हा आमचा अंदाज आहे, आमच्या त्याचा सॅम्पल सर्वे काय आहे, किती सॅम्पल घेतलं, 94,000 लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो, त्यांची मतं घेतली, त्यानंतर विश्लेषण करून आम्ही हे सगळं सांगितलेलं आहे. पण